नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला काय चाललंय ते आता आपल्या समोर आहे. सायलीला घराच्या बाहेर काढलंय. अर्जुन खूप तळमळतोय सायलीसाठी आणि सायली देखील अर्जुनसाठी खूप तळमळते. परंतु आता काय होणार आहे की प्रिया जी आहे ती सायली घरात नाही आहे, सायलीला काढून दिलं याचा फायदा घेऊन पूर्णा आजी, कल्पना सर्वांसोबत गोड गोड बोलणार आहे आणि सर्वांची मनं जिंकून घेणार आहे. आता पूर्णाजी ज्या आहेत त्या खूप भोळ्या आहेत, त्यामुळे त्या लगेचच त्यांना म्हणजे लगेच त्या पघळतात आणि त्या लगेचच प्रियाचं ऐकतात. आता त्या ज्या आहेत त्या प्रिया कल्पनासोबत खूप चांगली वागते हे बघून त्या सर्वांसमोर बोलतात की कल्पना, आता आपण जे आहे ते प्रियाचं आणि अर्जुनचं लग्न लावून देऊयात. आता हे ऐकून कल्पनाला धक्काच बसतो. परंतु पूर्णाजी म्हणतात, हो कल्पना, आपण अर्जुनचं आणि प्रियाचं लग्न लावून देऊयात. आपल्या मनात आधीपासून हेच होतं, परंतु ती मध्ये सायली कलमडली आणि त्यामुळे हे असं झालं. परंतु आता या दोघांचं जर आपण लग्न लावून दिलं ना तर सगळं नीट होईल आधीसारखं. तसं पण आपल्याला प्रिया आणि अर्जुनचंच लग्न लावून द्यायचं होतं, म्हणजे तन्वी आणि अर्जुनचं, परंतु ती सायलीमध्येच आली. आता हे ऐकून सर्वांनाच चांगलं वाटतं, सर्वजण तयार होतात. आता नेमकं त्याच दिवशी संध्याकाळी रविराज, प्रिया हे सर्वजण आता पूर्णाजी जी आहेत ते रविराजला सगळं सांगतात, परंतु रविराज काय तयार होत नाही, परंतु प्रिया मात्र तयार असते अर्जुनसोबत लग्न करायला. आता रविराज तयार होत नाही, त्यामुळे पूर्णाजी सांगतात की मी मी तुला खात्री देते रविराज तुम्हाला की काहीही होणार नाही, सगळं सुरळीतपणे पार पडेल आणि सगळं नीट होईल आणि अर्जुन देखील तयार होईल लग्नाला, याची मी तुम्हाला खात्री देते, असं ती रविराजांना म्हणते. आता रविराज म्हणतात, चालेल मग पूर्णाजी, तुम्ही म्हणला म्हणजे सगळं नीट होईल. आता प्रिया देखील खूप खुश असते, कारण की तिला अर्जुनसोबत पहिल्यापासूनच लग्न करायचं असतं आणि आता सगळेजण खुश असतात, कारण की आता अर्जुनचं लग्न होणार असतं आणि ते देखील घरच्यांना लागत होतं त्याच मुलीसोबत होणार असतं. आता इकडे अर्जुन येतो आणि अर्जुन हे सगळं ऐकतो. आता अर्जुनला हे सगळं ऐकून धक्का बसतो. आता पूर्णाजी म्हणते की अर्जुन, तू हे सगळं ऐकलंच आहे तर बरं झालं, कारण आता तुला देखील कळलं पाहिजे की आता सायलीचं जी आहे तिला विसरून जा तू आणि तुझं प्रियासोबत लग्न झालंच पाहिजे. परंतु अर्जुन जे आहे तो नकार देतो, तो खूप चिडचिड करतो आणि वरती निघून जातो. आता रूममध्ये गेल्यानंतर तो झोपेच्या गोळ्या घेतो, परंतु तो झोपेच्या गोळ्या खूप जास्त घेतो. आता खूप जास्त प्रमाणात झोपेच्या गोळ्या घेतल्यामुळे त्याला काय होतं की जास्त झोप लागते आणि तो डायरेक्ट पूर्ण म्हणजे त्याला जागच येत नाही. आता कल्पना अर्जुनला उठवायला जाते, परंतु अर्जुनला काय उठता येत नसतं, कारण की त्याने खूप जास्त प्रमाणामध्ये झोपेच्या गोळ्या घेतलेल्या असतात. आता सगळेजण गोळा होतात आणि आता नाविलाजाने डॉक्टर म्हणजे नाविलाजाने डॉक्टर तिथे येतात आणि डॉक्टर म्हणतात की यांनी खूप जास्त प्रमाणात झोपेच्या गोळ्या घेतल्या आहेत. आता हे सायलीपर्यंत बातमी पोहोचते आणि सायली धावत पळतच अर्जुनला भेटायला येते. आता नाविलाजाने कल्पनाला, पूर्णाजीला देखील सायलीला अर्जुनला भेटून द्यावं लागतं, कारण की सायलीशिवाय अर्जुन काय आता बरा होणार नसतो. त्यामुळे सर्वजण आता सायलीला पुन्हा एकदा घरामध्ये आणणार आहे फक्त अर्जुनसाठी. त्यामुळे अर्जुन सायली पुन्हा एकत्र येतील का हे बघणं रंजक ठरणार आहे. परंतु ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.